नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहिल्यानगर सोयाबीन लोकल आवक 636 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1464 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4511 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4254 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4357 रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 3978 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 203 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल आवक 876 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. अचलपूर सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 898 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3930 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक 1475 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 523 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4515 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 21,408 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 2890 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1520 क्विंटलची, कमीत कमी दर 4005 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक 348 क्विंटलची, कमीत कमी दर 3041 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4370 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4492 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा आवक 727 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक 15,870 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. लातूर मरुड सोयाबीनचं वाण पिवळा आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा आवक 17,384 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा आवक 4602 क्विंटलची, कमीत कमी दर 5555 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5720 रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीन लोकल आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 4295 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4370 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा आवक 202 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4283 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 3925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7330 रुपये क्विंटल.
वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 5216 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. चाळीसगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4321 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 5300 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4165 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2440 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 660 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4185 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 211 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4420 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. मनमत सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 483 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1965 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. औसा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3509 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4307 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 503 क्विंटलची, कमीत कमी दर 3920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4204 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4488 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 612 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4055 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4420 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4061 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 960 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल.
सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 398 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4355 रुपये क्विंटल.